PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
निवडणुकीपुरतेच भाळवणी गट आठवणाऱ्यांना आम्ही योग्य जागा दाखवू, भाळवणीकरांचा लोकप्रतिनिधींवर संताप. भाळवणी गटात ओनली डॉक्टर बाबासाहेब देशमुख, शेकापच्या कॉर्नर सभेला मोठी गर्दी. विधानसभा निवडणुकीमुळे सांगोला विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी भाळवणी गटात कॉर्नर सभा संपन्न झाल्या. कॉर्नर सभेला भाळवणी गटातील सर्व गावांमध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. गावोगावी नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं जोरदार स्वागत केलंय. महिला भगिनींनी औक्षण करत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना विजयाचा विश्वास दिला. तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला यांचा उत्स्फूर्त असा सहभाग कॉर्नर सभेत पाहायला मिळाला. सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी गटात डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये महिला भगिनी, मुले, ज्येष्ठ नागरिक, तरुण हे आतुरतेने थांबत असल्याचं चित्र दिसून आलंय. यावेळी महाविकास आघाडी व मित्रपक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाला पात्र ठरत मागील 3 वर्षांमध्ये केलेल्या समाजसेवेची ही पोच पावती असल्याचं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय. विरोधकांकडून माझ्या कार्यकर्त्यांना धमकावले जात आहे. स्वर्गीय आबासाहेब यांचे स्टेटस ठेवू नका, पोस्ट टाकू नका अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्या जात आहेत. मात्र या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये असलेल्या स्वर्गीय आबासाहेब व देशमुख कुटुंबाला तुम्ही कसा बाहेर काढणार? मायबाप जनतेला धमक्या देऊन नाही तर प्रेमाने आत्मसात करत त्यांच्यासाठी दिवसरात्र काम करणारा लोकप्रतिनिधी हवाय, म्हणून सर्वसामान्य जनता आज माझ्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय. भाळवणी गटातील प्रत्येक गावात ओनली डॉक्टर बाबासाहेब देशमुख असे नागरिक ठणकावून सांगत आहे. इतर उमेदवारांना आम्ही या निवडणुकीत त्यांची जागा योग्य पद्धतीने दाखवणार आहोत. ही लढाई भ्रष्ट परिवार, गद्दार विरुद्ध सामान्य निष्ठावान माणूस, निष्ठावान आपला माणूस यांच्यात होत आहे. गेल्या 5 वर्षात आम्हाला लोकप्रतिनिधींकडून मोठा त्रास सहन करावा लागला आहे. प्रत्येक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून सांगोला मतदारसंघाचे नाव धुळीस मिळवले आहे. गुंडगिरी भ्रष्टाचार मुक्त मतदारसंघ करण्यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. टक्केवारी मागणाऱ्या मत मागण्याचा अधिकार नसून टक्केवारी मागणाऱ्यांना मत मागण्याचा अधिकार नसून निवडणुकीपुरते भाळवणी गट आठवणाऱ्यांना आम्ही योग्य जागा दाखवणार असल्याचं प्रत्येक गावातील ग्रामस्थ संतापाने सांगत आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.